नेमकं राज ठाकरे कोणाला टाळी देणार आहेत ह्याच्याबद्दल खूप काही चर्चा आहेत. तुमचं विश्लेषण नेमकं काय सांगते, ही भेट कशासाठी असेल?
एकतर मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकमेकांना टाळी देणं खरोखर कठीण आहे. मी गेल्या 3 आठवड्यांपासून सातत्याने काही प्रश्नांचा शोध घेते की राज ठाकरे ज्या उद्धव ठाकरेंमुळे बाहेर पडले शिवसेनेतून, ते परत त्या भावाकडे का जातील याचं लॉजिक मला स्वतःलाही समजावून सांगता आलेलं नाही आहे. अर्थात राजकारण हा इतक्या शक्यता अशक्यतांचा खेळ असतो की शिवसेना आणि काँग्रेस यांचं जर एकत्र येणं होऊ शकतं तर भावाभावांचं तर जेनेटिकली पण मॅपिंग एक असतं. पण मुळात कसं आहे की ज्या उद्धव ठाकरेंच्या करिश्म्याला, वर्चस्वाला आणि त्यांच्या संघटनात्मक बांधणीला विरोध करण्यासाठी राज ठाकरे बाहेर पडले, ते परत एकदा त्या भावाला जाऊन जर मिळणार असतील तर त्यांना त्यात खूप मोठं काहीतरी लागेल. आता हे खूप मोठं काहीतरी म्हणजे काय असेल तर ते शिवसेनेतलं समांतर प्रमुख पद देखील असू शकतं. राज ठाकरे यांच्या मनोभूमिकेचा आपण पहिल्यांदा विचार करतो, नंतर उद्धव ठाकरेंवरही बोलू. राज ठाकरे जेव्हा बाळासाहेब ठाकरे जिवंत होते आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभावासमोर अख्खा महाराष्ट्र जेव्हा झुकत होता तेव्हा बंडाच्या तयारीने बाहेर पडले. आता हे बंड वेडात मराठे वीर दौडले सातची आठवण देणारं होतं का, नाही सांगता येणार. पण बाळासाहेब प्रत्यक्ष असताना जेव्हा राज ठाकरे म्हणाले की तुमच्या अवतीभोवतीच्या बडव्यांना विरोध म्हणून मी माझ्या विठ्ठलाची साथ सोडतोय, तेव्हा त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नसलं तरी ते बडवे कोण होते याची अख्ख्या महाराष्ट्राला कल्पना होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना तर ती कल्पना होतीच. काका असताना आणि ज्या काकाला तुम्ही देव मानता, ज्या काकाच्या आशीर्वादाखाली तुमची राजकीय वाटचाल सुरू झालेली आहे, गेटवे ऑफ इंडियासारख्या अत्यंत भव्य मंचावर त्या काळी पंतप्रधान असलेल्या अटल बिहारी वाजपेयी, अमिताभ बच्चनसारखा सुपरस्टार यांना एकत्र आणून जे राज ठाकरे कार्यक्रम करतायत त्यांनी काकांना सोडणं मुळातच सोपं नव्हतं. हा कठीण निर्णय त्यांनी सोपा स्वतःसाठी एवढ्यासाठी करून घेतला असेल की त्यांना उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व मान्य नव्हतं.
मग आता असं काय झालंय की त्यांना ते नेतृत्व अचानक आपलंसं वाटायला लागलंय किंवा ते स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही अशी वेळ आली आहे? तर त्या काळापासून आजच्या काळापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मतांची टक्केवारी कमी कमी होत गेलेली आहे. ती 5% आधी 3%वर, 2% येऊन ठेपलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरे प्रचंड प्रमाणात गर्दी खेचत असले तरी त्यांना राजकीय संसदीय राजकारणात स्वतःची कारकीर्द, स्वतःच्या पक्षाची कारकीर्द सुरू करता आलेली नाही. त्यांच्या मुलाला देखील दुर्दैवाने पराभव स्वीकारावा लागला. स्वतःच्या राजकीय वारसदाराला अशा प्रकारे पराभवाचं तोंड पाहावं लागणं हे कोणत्याही नेत्यासाठी अत्यंत दुःखद असू शकतं. शेवटी ते वडील आहेत. मग आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांना विजनवासात राहायची सवय झालेली आहे. हा विजनवास देखील राज ठाकरे यांच्या संकल्पनांनुसार असतो की मला कोणी विचारत नाही आहे का, काही हरकत नाही, पण मी जे म्हणणं बोलतोय त्याला महाराष्ट्रातले अनेक लोक प्रतिसाद देत आहेत, बघतायत, ते मतात परिवर्तित नाही झालं चालेल. अशा प्रकारे राज ठाकरे कलंदरासारखं वागू शकतात. सगळ्यात पहिल्यांदा मोदींच्या सामर्थ्याची जाणीव राज ठाकरे यांना झाली आणि ते गुजरात दौऱ्याला गेले. त्यानंतर त्या मोदींची लोकप्रियता इतकी वाढली की त्या लोकप्रियतेच्या ग्रहणात राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात जी काय जागा मिळवली होती स्वतःसाठी ती संपून गेली. त्यात त्यांचा थोडासा स्वभाव, मेहनती वृत्तीचा अभाव हीही कारणं होती. पण राज ठाकरे अशा प्रकारची पॉलिटिकल रिस्क घेतात. कुठेतरी ते म्हणतात की हा मोदीत्वाचा जो उसळलेला आगडोंब आहे, आगडोंब हा वाईट अर्थाने असतो, जो जलवा आहे मोदींचा, तो शांत झाल्यानंतर माझ्या पक्षाची कारकीर्द सुरू होऊ शकेल. आता त्यांचं वय देखील भारतीय प्रचलित राजकारण लक्षात घेतलं तर तसं कमी आहे, त्यामुळे त्यांना वाट पाहणं पसंत असतं. वाट पाहताना देखील ते भौतिक उत्कर्षाची त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी सोय करतात. स्वतःची पण त्यांनी उत्तम बांधणी त्या प्रकारे केली आहे अशी राजकारणात चर्चा असते. भारतीय जनता पक्षांनी त्यांची जी काय व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू लक्षात घेता त्यांना कधी जवळ घेतलं, कधी दूर जातायत तर दुर्लक्ष केलं, कधी त्यांच्यावर ईडी कारवायांचा जो सिलसिला सुरू झाला त्याचा देखील भारतीय जनता पक्षाच्या नव्या पद्धतीशी संबंध जोडला गेलाच. हे सगळं होऊनही राज ठाकरे अत्यंत खंबीरपणे उभे आहेत, त्यांना त्यांनी काहीही फरक पडलेला नाही. अशा प्रकारचं राजकीय कलंदरपण कमी लोकांमध्ये असतं, ते राज ठाकरे आवडत न आवडत त्यांच्यात आहे.